या बातमीचे प्रायोजक आहेत D K company industries private limited, Salgare. भव्य कामगार भरती मेळावा. या कंपनीमध्ये अकाउंटंट, दुकान सेल्समन, अनुभवी मोटर वायंडिंग, शिकाऊ मोटर वायंडिंग, अनुभवी मोटर रिपेअरिंग, लेथ मशीन टर्नर व ऑफिसकरिता या जागेसाठी भरती करण्यात येणार आहे. तरी होतकरू व गरजू उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. मुलाखतीची तारीख चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दत्त इलेक्ट्रिकल शोरूम, सलगरे. उत्तम प्रकारच्या करिअरसाठी आजच संधीचा लाभ घ्या. सलगरे येथील श्री दत्त कलेक्शनमध्ये दिवाळी ऑफर धमाका. ना कुपन ना लकी ड्रॉ, डायरेक्ट गिफ्ट. दिनांक सहा ऑक्टोबरपासून सव्वीस ऑक्टोबरपर्यंत ऑफर कालावधी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरजपूर्व भागातील सलगरे बाजारपेठमध्ये गेल्या तीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या श्री दत्त कलेक्शनच्या दालनाला विस्तारित जागेत स्थलांतर होऊन एक वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे प्रथम वर्धापन दिनानिमित्त दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कपड्यांच्या खरेदीवर हमखास गिफ्ट ऑफर ठेवण्यात आले आहे. रुपये अडीच हजारच्या खरेदीपासून रुपये पंचवीस हजारच्या खरेदीपर्यंत ग्राहकांना वेगवेगळ्या प्रकारची गिफ्ट ऑफर ठेवण्यात आली आहे. तेव्हा आपल्या मनपसंत व ब्रँडेड कंपनीची कपडे खरेदी करून ऑफरचा लाभ घ्यावा, असे फर्मचे मालक श्री विद्यानंद बिसुरे यांनी सर्व ग्राहकांना आवाहन केले आहे. महिलांच्यासाठी काठपदराची साडी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध असून सर्वच कपड्यांच्या खरेदीवर पाच टक्के ते पन्नास टक्के डिस्काउंट ऑफर ठेवण्यात आले आहे. त्यामुळे यंदाच्या दिवाळीची खरेदी श्री दत्त कलेक्शनमध्येच करून हमखास गिफ्ट वस्तूंचा लाभ घ्यावा, असेही आवाहन करण्यात आले आहे. मग विचार कसला करताय? आजच या आणि मनपसंत कपडे खरेदी करून गिफ्ट ऑफरचा लाभ घ्या. Shri Datta collection, high school road, Salgare.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.